नमस्कार, मी प्राजक्ता हनमघर आणि मी आले आहे अल्ट्रा मराठी बजमध्ये आणि सेगमेंट आहे it's my bag. हे सेगमेंट ऐकल्यावर मला पहिल्यांदा असं वाटलं की it's my car असं करायला पाहिजे होतं का, कारण मी माझ्या गाडीत खूप गोष्टी घेऊन फिरते. माझ्या गाडीत एवढ्या गोष्टी असतात डिक्कीत की डिक्की कोणी उघडली की त्यांना असं वाटेल की मी पळून चालले की काय घरातून. पण सध्या it's my bag करूयात, बघू काय काय बॅगेत. माझ्याकडे ज्या माझ्या खाण्याच्या गोष्टी असतात त्यासाठी एक वेगळं बास्केट आहे, त्यामुळे ते गाडीत असतं. मोठी छत्री, कपड्यांची एक बॅग, शूजची एक बॅग, मेकअपची एक मोठी बॅग, या गोष्टी माझ्या गाडीत असतात. तर आपण ह्या छोट्याशा बॅगमध्ये, हो ही छोटीशीच आहे, माझ्याकडे एक विशेष कौशल्य आहे की तुम्ही मला इतकी बॅग द्या, इतकी बॅग द्या, इतकी बॅग द्या, मी ती पूर्ण भरून दाखवू शकते तुम्हाला आणि तेवढी घेऊन फिरू शकते. तर बघूयात आज माझ्या बॅगेत काय आहे. हे खूप आहेत माझ्याकडे. मला काय म्हणतात, चष्मे, गॉगल, लेयर्स हे प्रकार खूप आवडतात, त्यामुळे हे खूप आहेत. हां, हा एक छोटासा मेकअपचा पाऊच आहे. ह्यात जनरल गोष्टी आहेत, कॉम्पॅक्ट, लिपस्टिक, लिप बाम, छोटासं परफ्यूम, अशा ज्या अगदी गरजेच्या गोष्टी आहेत त्या ह्या पाऊचमध्ये असतात. बाकी एक मोठी मेकअपची बॅग असते ती it's my car. हा एक छोटासा ज्वेलरीचा पाऊच आहे. म्हणजे आपण अशा छोट्या छोट्या ज्वेलरी घालतो किंवा घड्याळ घालतो आणि मग आपण शूटला जाऊन विचार करतो की हे असं कुठे ठेवायचं, तर मी हे सगळं असं ह्यात ठेवते आणि मग ते पुन्हा घालू शकतो आणि नीट राहतं. कोम, वुडन कोम, लाकडी कंगवा मी माझा घेऊन फिरते स्वतःचा. फॅन ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. म्हणजे कशाशिवाय मी शूट करू शकत नाही तर फॅनशिवाय नाही करू शकत, मानसिकही नाही आणि शारीरिकही नाही. तर हा फॅन. ही एक छोटीशी क्यूटशी छत्री आहे माझी, ही मला खूप आवडते. गाडीत एक मोठी छत्री असते, पण मला एक बॅगमध्ये सतत एक छत्री असावी असं मला वाटतं की मी बॅग घेऊन उतरले आणि पटकन पाऊस आला, पटकन खूप ऊन आहे तर काय करायचं, तर ही एक छोटू क्यूट छत्री आहे जी लाडकी आहे माझी. टिकल्यांचं एक्स्ट्रा पाकिट, कारण बऱ्याचदा तुम्ही मला साडी किंवा ड्रेसमध्येच पाहिलं असेल तर पटकन टिकली पडली तर काय, तर एक टिकल्यांचं पाकिट. हे संपत आलं आता, एखादं राहिलं असेल, पण हे वेट टिश्यूज आणि मदर्स पर्स आहेत हे. आई आहे मी, त्यामुळे माझी मुलगी जो ब्रँड वापरतीये तोच सध्या मी वापरते, मदर्स पर्स. मस्त टिश्यू आहेत पण हे, म्हणजे मी अनेक कंपन्यांचे टिश्यू वापरून पाहिले, पण मी ह्यावर आता स्थिर झाले आहे. सॅनिटरी पॅड, हे काय आहे, हे आहे लिव्ह इन कंडिशनर. खूप असे केस उडायला लागले की थोडे आपण त्यांना बसवायला लागतं, तर हे लिव्ह इन कंडिशनर. हां, हा आणखीन एक छोटासा परफ्यूम.
स्टरर. चहा कॉफीत मला वरून साखर लागते, तर मग ते आयत्या वेळेला आपण ढवळणार कशाने, स्टर कशाने करणार, तर हे स्टरर्स असतात माझ्याकडे. हां, ही माझ्या घराची किल्ली आहे, पण त्याचं पाऊच आतमध्ये अशी किल्ली आहे, पण त्याचं पाऊच इतकं क्यूट आहे. हे प्रियाज नावाचा एक ब्रँड आहे, त्यांनी मला हे पाठवलंय, फार क्यूट आहे आणि पटकन सापडते किल्ली. आणि कार्ड होल्डर, पेन, पेन्सिली हे सगळं माझ्या बॅगेत खूप सापडेल तुम्हाला. हँड क्रीम, एक एक्स्ट्रा पफ, इयरपॉड्स, कारण जर वेळ मिळाला, वेळ कमी मिळतो शूटिंगला, पण जर वेळ मिळाला काहीतरी छान ऐकायचं असेल आपलं आपलं, तर इयरपॉड्स. आणखीन आहे बॅटरी बॅकअप, अत्यंत गरजेची गोष्ट. पर्स, काय म्हणतात, डिजिटल कितीही झालं तरी मला थोडेसे पैसे जवळ बाळगायला आवडतात आणि मला असं वाटतं की छोटे छोटे जे व्यवहार आहेत 10 आणि 20 रुपयांचे, ते आपण रोख रकमेने करू शकतो किंवा करावेत, ते सेफ सुद्धा आहे. त्यामुळे एक 100-200 रुपये तर जवळ नक्की बाळगा असं माझं म्हणणं आहे. हां, ही एक डायरी आहे क्यूटशी, मला खूप आवडतात डायऱ्या आणि मला बऱ्याचदा लिहायला आवडतं किंवा काही सुचलं तर तेव्हा नोंद करून ठेवायला आवडते, तर डायरी असते. मी मघाशी दाखवलं त्याचं हे कव्हर आहे गॉगलचं. पुस्तकं, पुस्तकांशिवाय मी राहू शकत नाही. मी असं म्हणते की मला वाचायला आवडतात पुस्तकंही आणि माणसंही. तर माणसं आजूबाजूला खूप वाचायला मिळतातच मला शूटिंगच्या निमित्ताने, कामाच्या निमित्ताने. पुस्तकं असतात. सध्या मी वाचतीये सीतायन, डॉक्टर तारा भवाळकर यांचं छान पुस्तक आहे. आणि अशी खूप पुस्तकं माझ्या गाडीत सुद्धा असतात आणि माझा ड्रायव्हर सुद्धा खूप वाचणार आहे. त्यामुळे मी जेव्हा अशी काम करायला वर येते किंवा स्टुडिओमध्ये येते आणि तो गाडीत असतो, तेव्हा ती गाडीतली पुस्तकं तो वाचून काढतो. हे मला फार विशेष आणि कौतुकास्पद वाटतं. आणखीन काय आहे, हे is breath, सर्दी झाली किंवा श्वास घ्यायला काय, खूप एसीत काम केल्यानंतर तर तुम्ही हे टिश्यू पेपरवर टाकून इनहेल करू शकता. हे थोडी आणखीन टिकल्यांची पाकिटं. आणखीन विशेष काय आहे, एक दोन पेनकिलर, एखादा एक्स्ट्रा लिप बाम. आणि ही बॅग जी आहे ही मला फार आवडते. मी आत्ता एक चित्रपट केला होता, केलाय म्हणजे तो आत्ता सुरू आहे, Ata Thambaycha Naay. तर त्यातला ओम भूतकर आहेत, ओमजी, ते ह्याला हॉलिवूड बॅग म्हणतात या माझ्या बॅगला, कारण हिला अशी छान मऊ फर आहे आणि ही माझी अत्यंत लाडकी बॅग आहे. ही मी महाबळेश्वरवरून घेतली आहे. महाबळेश्वरला काही गोष्टी खूप छान मिळतात.
फुटवेअर बॅग्स आणि थोड्या वेगळ्या मिळतात. तर ही मी महाबळेश्वरवरून घेतली आहे आणि ह्यात खूप जागा आहे. मला खूप जागा असलेल्या बॅगा आवडतात. आणखीन एक मॉइश्चरायझर आणि क्यूट आहे ही, दिसतेही क्यूट, हाताळायलाही क्यूट आहे. इथे अशी धरली तरी लागत नाही, मऊ आहे, छान आहे, टेडी बिअरसारखी सॉफ्ट सॉफ्ट आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या बॅगेत आज सापडल्या आणि यापेक्षा कितीतरी बहुसंख्य गोष्टी तुम्हाला माझ्या गाडीत सापडू शकतात. पण मग ह्यातल्या काय म्हणतात, कुठल्या गोष्टींशिवाय मी राहू शकत नाही असं असेल तर त्या पुस्तक, माझं फॅन आणि माझी डायरी आणि पेन, या इतक्या असल्या तरी मी पूर्ण दिवस काढू शकते. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं की माझ्या या छोट्याशा बॅगेत काय काय होतं. आणि अल्ट्रा मराठी बजला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा, हा एपिसोड शेअर करा आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आणि माझी बॅग कशी वाटली हे नक्की कळवा. खूप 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 धन्यवाद.